चला, 31st जवळ आलेली आहे. मग या 31st निमित्त नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जात असतात. पण मात्र बरेच जण नवीन वर्षाचा एन्जॉय करण्यासाठी 31st celebrate करण्यासाठी अनेक जण गोव्याला जातात. म्हणून आपण गोव्यावर बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. कसं जायचं, काय करायचं, कुठं फिरायचं, काय काय पाहायचं आणि काय काय करायचं आणि कोणत्या भानगडीत पडायचं नाही, याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत. पण मात्र आपण एक आज खास अशा विषयावर बोलणार आहोत की जे नवीन लोक आहेत, जे गोव्यामध्ये जातात, ते गोव्यामध्ये गेल्यानंतर नवीन नवीन गोष्टी पाहतात आणि ज्या गोष्टीकडं पाहतात ती गोष्ट त्यांना आवडू लागते आणि मग ती गोष्ट त्यांना पाहिजे असते आणि ते त्याच्याजवळ जाण्यासाठी प्रयत्न करतात. पण मात्र त्या ठिकाणी त्यांची फसवणूक होऊ शकते. म्हणून जर अशा पद्धतीने त्या ठिकाणी काही करू नये. नेमकं ते काय आहे हे आपण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर गोव्याला अनेक जण फिरायला जातात आणि फिरायला जाण्याचं सांगतात, पण मात्र तिथं जाऊन नेमकं काय करतात हे का आता आपलं वेगळं सांगायची गरज नाही. कारण की ज्या गोष्टीसाठी जातात ती गोष्ट मान्य केली पाहिजे. उगाच ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं असं केला का अर्थ आहे. बरेच जण गोव्याला जातात ते म्हणजे दारू पिण्यासाठी आणि दुसरं म्हणजे फॉरेनर, रशियन किंवा त्या विदेशातल्या महिला असतात छोटे छोटे कपडे घातलेल्या, त्या पाहण्यासाठी. तर बरेच जण गोव्यामध्ये जाऊन डान्स करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी सुद्धा जातात आणि काही जण रिलॅक्स म्हणून मित्रांसोबत आनंद घेण्यासाठी जातात. तर काही काही जण गोव्यामध्ये जातात ते म्हणजे रेड लाईट एरिया शोधण्यासाठी किंवा त्या ठिकाणी त्यांना सुंदर सुंदर महिला मिळतील, तरुणी मिळतील, विदेशातल्या तरुणी मिळतील, काही पैसे दिले की सगळं काही होईल असा विचार करून काही जण त्या ठिकाणी जात असतात. पण मात्र तिथं जात असताना काय काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे त्याच गोष्टी सांगणार आहोत. मग आता उतावळे लोक जर गोव्यामध्ये गेले आणि त्या दिवशी गेल्यानंतर पहिल्या 2 दिवशी समजा त्या ठिकाणी मुक्काम असेल तर पहिल्याच दिवशी गेल्या गेल्या सरळ जाऊन बसतात ते म्हणजे प्यायला, कारण की ते गोव्यामध्ये त्यासाठीच गेलेले असतात. मग काही जणांचा अनुभव असा आहे की ते गोव्यामध्ये गेल्यानंतर सगळ्यात अगोदर त्यांना तिथं दारू दिसली, बरेच त्या ठिकाणी जे आवडतं त्यांना ते दिसलं, म्हणून त्यांनी भसा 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 किती पण पिऊन घेतली. एवढी पिऊन घेतली की 2 दिवस ते तिथे नेमकं फिरले आणि काय काय बघितलं हेच त्यांच्या लक्षात राहिलं नाही. असं बरेच जण करतात. पण मात्र काही काही जणांना वेगळाच नाद लागलेला असतो आणि ते वेगळ्या नादावाले लोक तिथून संध्याकाळी घराबाहेर पडतात, म्हणजे फिरायला जातात. मग या ठिकाणी फिरायला जात असताना गोव्यामधले काही बीचेस आहेत, तुम्ही कुठल्या जरी बीचेसवर गेलात त्यापैकी काही जे प्रसिद्ध बीच आहेत त्या बीचेसवर तुम्ही गेलात तर तुम्हाला काही लोक त्या ठिकाणी भेटतील आणि ते लोक स्वतःहून तुम्हाला विचारतील चाहिए क्या, चाहिए क्या, चाहिए क्या. आता चाहिए क्या, चाहिए क्या म्हणल्यावर नवीन लोकांना काही समजत नाही, पण मात्र काही काही जणांना समजतं चाहिए क्या म्हणजे नेमकं काय. चाहिए क्या म्हणजे तुम्हाला कोणीतरी पाहिजे का. मग आपण त्याला विचारतो काय पाहिजे, ते क्या चाहिए, तर ते सांगतं तुम्हाला क्या चाहिए. मग ते तुम्हाला काय करतं, मोबाईलमध्ये काही फोटो दाखवतं आणि त्या फोटोमध्ये असतात सुंदर सुंदर तरुण्या, सुंदर सुंदर महिला. मग ते फोटो पाहिल्यानंतर माणसाचं मन लगेच भाळून जातं. कितने में मिलेंगी, क्या होंगी, चौकशा करायला सुरुवात करतं. ते अगदी त्या ठिकाणी कमी पैसे सांगतं आणि मग ते माणसं त्याच्यासोबत जायला तयार होतात. ते पाठीमागं या म्हणतं, गल्ली बोळानं आतमध्ये कुठेतरी घेऊन जातं आणि तिथं घेऊन गेल्यानंतर त्या माणसाची आर्थिक लूट होते. त्या माणसाजवळ सगळे पैसे काढून घेतले जातात आणि त्याला त्या ठिकाणी धमकवलं जातं. असं बऱ्याच ठिकाणी घडतं. असा अनुभवसुद्धा बऱ्याच जणांना आलेला आहे. त्यामुळं गोव्यामध्ये गेल्यानंतर तुमचा तुमचा एन्जॉय करायचा आणि वापस यायचं. जर तुम्हाला कोणी म्हणलं चाहिए क्या, 300 में देता, 500 में देता, 1000 में देता, कोणी कुठं जरी दिलं, कितीमध्ये जर दिलं तर घेऊ नका, कारण की लालूच बहुत बरी चीज होती आहे. त्यामुळं अशा कोणत्याही भानगडीत पडू नका. त्या ठिकाणी तुमची काळजी घ्या, नाहीतर तुमची आर्थिक त्या ठिकाणी फसवणूक होऊ शकते. बरेच जण सांगतात रेड लाईट एरिया इथं आहे, रेड लाईट एरिया तिथं आहे, चला तुम्हाला घेऊन जातो, सगळं काही करतो. पण मात्र असं कोणाच्याही नादी न लागता त्या ठिकाणी आपण फक्त एन्जॉय केला पाहिजे. त्या ठिकाणी अनेक पब आहेत, क्लब आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मस्त डान्स करू शकता, एन्जॉय करू शकता आणि पाहिजे तेवढा आनंद घेऊ शकता. पण मात्र रेड लाईट एरियाच्या विदेशातल्या तरुणींच्या भानगडीत पडू नका असं एकंदरीत आपल्याला वाटतं. त्यामुळं या संपूर्ण पद्धतीनं ज्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.